Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ना मौनी अमावस्या आहे. बरेच जण ना या मौनी अमावस्ये दिवशी कमी बोलतात किंवा मौन व्रत धरतात आणि पौष महिन्यामध्ये आलेली ही अमावस्या आहे ना, तिचं खूप काही आपल्या शास्त्रानुसार महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा चांगलाच असतो, परंतु काही योग असतात, पौर्णिमा, अमावस्या, तर हे योगसुद्धा खूप छान असतात आणि या योगांना ना आपण खूप छान गोष्टी उपाय करू शकतो आणि आपल्या घरातली पॉझिटिव्ह ऊर्जा, स्वतःमधली पॉझिटिव्ह ऊर्जा वाढवण्यासाठी हे उपाय आपल्याला मदत करत असतात. तर बऱ्याच गोष्टी आज आपल्या व्लॉगच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळं आजचा vlog जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खरं तर मौनी अमावस्या ही आपले जे पितृ असतात, म्हणजे जे जुने पूर्वज गेलेले असतात ना, त्यांच्या आत्म्यास शांती देण्यासाठी उपाय बरेचसे आपण या गोष्टीसाठी करू शकतो, ज्यांना ज्यांना पितृदोष वगैरे आहे त्यांनी. आणि खरंच यामागे पण मी बरेच असे पितृदोषावरचे उपाय करून बघितलेत आणि खरंच ते उपाय केल्यानंतर चांगले रिझल्ट मला बघायला मिळालेले आहेत. आणि बघा, या दिवशी ना आपले पितर जे असतात ना, ते म्हणतात की पृथ्वीवरती येतात आणि तिथून त्यांना परत जाण्यासाठी, मार्गस्थ होण्यासाठी आपल्याला ना त्यांच्यासाठी भरपूर असे तिन्ही सांजेला दिवे लावायचे असतात. म्हणजे त्यांच्या मार्गात आपल्याला उजेड करायचा असतो आणि जेवढे आपल्याला शक्य आहे तेवढे आपण दिवे लावू, उजेड करू ना त्यांना मार्गस्थ होण्यासाठी, ते आपल्याला चांगले आशीर्वाद देऊन जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही पितृदोष असतील ना ते नष्ट होत असतात. सकाळ सकाळी बघा आता इथं माझी देवपूजा वगैरे करून झाली होती आणि देवपूजा झाल्यानंतर नेहमीप्रमाणे ना सकाळ सकाळी मोत्या इथं दारात वाट बघत होता चपातीसाठी. एवढ्या लवकर काय माझा स्वयंपाक झालेला नव्हता, पण रात्रीची जी काही चपाती शिल्लक होती ती त्याला इथं दिली, कारण आशा लावून तो दारात बसलेला असतो. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त असे सूर्यनारायणसुद्धा डोक्यावरती आलेले आहेत. सगळ्यात सुरुवातीचं सकाळ सकाळी पूजा झाल्यानंतरचं काम असतं ते म्हणजे सूर्यनारायणांचं दर्शन घेणं. आणि त्यानंतर मौनी अमावस्या आहे तर आहोंना म्हटलं चला आपण दोघं जाऊन महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊया, म्हणून इथं दर्शनासाठी गेलो होतो. शिवमूठ तांदूळ आणि नारळ इथं अर्पण केला. मी काही जास्त vlog घेतला नाही तिथं. सोडून आले त्या दोघींना पेपरला. आणि येताना ना आज मौनी अमावस्या आहे आणि ह्या वर्षातली पहिली अमावस्या आहे ही. घरातलं आणखीन बरंच माझं काम आवरायचं राहिले. आणि येता येता ह्या उदबत्ती पण घेऊन आले, दाखवते तुम्हाला. अगोदर स्कार्फ सोडते नंतर दाखवते.
तर काल ताईंची एका कमेंट होती की उदबत्ती कोणती वापरता ते दाखवा. ते दाखवा म्हटलं. खरं तर झालं तसं की उदबत्ती दाखवण्यासाठी माझ्याकडे पॅकेट नव्हतं. ज्या काही उदबत्त्या होत्या ना ते बॉटल आहे त्याच्यामध्ये भरून ठेवल्या होत्या. नाव सांगू शकत होते मी त्यांना कमेंटच्याद्वारे की कोणती उदबत्ती वापरते, पण म्हटलं डायरेक्ट पॅकेट दाखवलं म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. तर ही आहे गायत्री फॅन्सी परफ्यूम म्हणून क्वालिटी अगरबत्ती. हे बघा, हे पॅकेट आहे. हे एक माझं, आता हे उलटं दिसतंय तुम्हाला, ह्याच्यामध्ये गायत्री फॅन्सी परफ्यूम म्हणून आहे. आणि दुसरी एक सगळ्यात जास्त माझी आवडती उदबत्ती आहे ती म्हणजे ब्ल्यू हेवन. ती काय मला आज भेटली नाही. आणि झालं असं की त्यांच्या कमेंटमुळं माझं पण काम झालं खरं तर, कारण आज अमावस्या आहे तर मी असं शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा असं धूप लावत असते. तर हे धूप आहेत ना खूप दिवस झालं माझे संपले होते आणि मी खरं तर यज्ञाचा वापरते, यज्ञ का यज्ञ असं काहीतरी असतं त्या बॉक्सवरती, तो वापरते. परंतु आज ना हा आणलाय गोल्डन वूड म्हणून आहे. तर ह्याचा रिव्ह्यू ना वापरल्यानंतर मला तुम्ही कमेंट करा नंतर 8-10 दिवसांनी, हां उद्याच सांगेन, आज लावणार आहे ना मी. आणि त्यानंतर बघा ही धूपस्टिक एक वापरते मी, सिद्धी गोल्ड प्रीमियम धूपस्टिक म्हणून आहे ही. हे बघा उलटं दिसतंय आता, हे सिद्धी गोल्ड आहे. आणि ही ऑरॅकल, ही खूप छान आहे ऑरॅकल म्हणून, ही खूप मस्त आहे. आणि भावनाची आहे ही, भावना कंपनी आहे ऑरॅकलची, ही एक धूपस्टिक आहे, ही खूप छान आहे. तर अशा धूपस्टिका आहेत त्या आणलेत मी, मी वापरते धूपस्टिक. इथं स्वामींपाशी लावायला शक्यतो उदबत्ती नसते, धूपस्टिक वापरते मी. ती पण संपली होती माझी. आणि मला गेलं की ते शॉप उशिरा उघडतं ना 10-10:30ला, आणि आज मग त्या दोघींना सोडायला आत्ता 11:30ला गेल्यामुळं उघडं होतं ते. पाठीमागचा पसारा इग्नोर करा, दळण वगैरे करून ठेवलेलं तसंच आहे ते. आणि ही एक आहे गायत्रीची ऑल टाईम म्हणून, ही एक धूप आहे. तर अशा ह्या धूप वापरते मी. आणि दुसरं म्हणजे आज तिळाचं तेल आणले, सॉरी तिळाचं नाही, मोहरीचं तेल आणले. हे कशासाठी तर आज ना मौनी अमावस्ये दिवशी ना आपण घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ना एका बशीमध्ये किंवा एखाद्या यूज अँड थ्रोच्या प्लेटमध्ये खडे मीठ घ्यायचं आणि त्या खडे मिठामध्ये मातीचा दिवा लावायचा आणि तो संपेपर्यंत तसाच तेवत ठेवायचा संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात. म्हणजे हा आता माझ्या घराचा ईशान्य कोपरा आहे, तर मी इथं संध्याकाळी लावणार. मोठ्या मिठात ती दिवा ठेवायचा आणि लावायचा. त्यानं काय होतं की आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी, आपण पण घरामध्ये असल्यानंतर बऱ्याच वेळेस काही निगेटिव्ह विचार करतो, म्हणजे निगेटिव्ह ऊर्जा, ते मीठ आहे ते सगळं शोषून घेतं. दुसऱ्या दिवशी तो मिठाचा जो दिवा आहे ना, तर दिवा पण पायधळी पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचा मातीचा. आणि दिवाळीत आणलेली मातीचे दिवे असतात आणि ते मीठ पण आहे ना पायधळी पडणार नाही अशा ठिकाणी टाकायचं. झाडांना टाकायचं नाही, झाडांना मीठ चालत नाही, मिठाचं पाणी चालत नाही, झाडं खराब होते. तर असं. आणि हे एक आज मस्त असं हे काय म्हणतात त्याला, अत्तर पण आणले, सोनचाफा म्हणून अत्तर आहे. कारण ज्यावेळेस उंबरठा लेपन करतो ना हळदीचं, त्यावेळेस थोडंसं अत्तर मिक्स केलं ना तर मस्त वास पण येतो, लक्ष्मी आकर्षित होते त्याच्यासाठी. आणि आज नवीन एक गोष्ट आणली आहे, ते म्हणजे ह्या तुपाच्या, खरं तर ह्या तुपाच्या नसतात, मिक्सच असतात. निरंजन वाती आहेत, 70 रुपयाचं पॅकेट आहे आणि 30 नग आहेत. पण ह्याचा ना मी तिथं काढून बघितलं, ह्याचा वास येतोय म्हणून घेतलं. आणि घरात म्हणजे आपल्याला काय म्हणतात त्याला, कापूर तर लागत असतो, तर हा भीमसेनी कापूर. तर उदबत्ती दाखवली ताई तुम्हाला. जर तुम्ही हा ब्लॉग बघितला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. पण मी तुम्हाला सांगते की माझी सगळ्यात आवडती उदबत्ती आहे ब्ल्यू हेवन, ती मला भेटलेली नाही. तर ज्या माझ्या आवडीच्या आहेत त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत, नक्की तुम्ही तुमच्या शेजारच्या शॉपमधून घेऊ शकता. सगळी नाव आहेत ना उलटी दिसत होती, म्हणून म्हटलं असं एकदा दाखवावं. तर ही गायत्री फॅन्सी परफ्यूम आहे. परत हे गोल्डन वूड म्हणून धूप कुंडी म्हणून ती आहे, कारण विस्तव वगैरे नसतो ना पेटवायसाठी म्हणून. आणि हे बघा सिद्धी गोल्डची ही एक आहे प्रीमियम धूपस्टिक. आणि इथं ऑरॅकल म्हणून आहे. आणि ही कुठला ब्रँड आहे, भावनाचा आहे बरं का. आणि हे पण भावना कंपनीचंच आहे बघा. हे भावनाचं ऑरॅकल आणि भावनाचं सिद्धी गोल्ड. आणि हे गायत्रीचं आहे ऑइल टाईम. हे 1 तास जळतं जवळजवळ, म्हणजे अर्धा तास तरी जळतं. ही थोडी जाड येते धूपस्टिक. आणि हे सुगंधी तुपाच्या निरंजन फुलवाती म्हणून आहे असं पॅकेट. हे 100 लिहिले पण 70 रुपयाला. आणि हा भीमसेनी कापूर, हा खूप छान असतो, 7 लवंग. आणि हा भीमसेनी कापूर जर तुम्ही कुठल्या पण एखाद्या वारी घरात संध्याकाळी जाळला ना तर छान असते हे. अशी देवाबद्दलचं तुम्हाला दाखवलं. खरं तर बऱ्याच गोष्टी उपाय बरेच काही मी करत असते बरं का घरामध्ये. आणि मी आनंद पिंपळकर यांना फॉलो करते आणि त्यांचे बरेचसे मी उपाय घरात करत असते. तर मनाला एक समाधान मिळतं. कोणत्या उपायाने आपल्याला म्हणजे खूप पैसा मिळेल, खूप काही मिळेल असं काही नसतं. परंतु असं असतं की त्या उपायामुळे आपल्याला एखादा उपाय कुठंतरी ऐकला आणि तो केला की आपल्याला काय वाटतं, आता आपलं चांगलं होणार. खरं तर ना आपल्या चांगल्या विचारांमुळेच आपलं चांगलं होत असतं. आणि ते चांगले विचार येण्यासाठी अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही आहेत ना उपाय जुन्या आपल्या आजी आजोबांपासून आपल्या घरातून जुगयुग चालत आलेले आहेत ना, ते करत राहायचं. मिठाच्या पाण्यानं फरशा पुसणं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत. मग मी अशा गोष्टी करत असते की ज्यातून मला समाधान मिळतंय की मी ही गोष्ट केली, आता माझं चांगलं होणार. विचार चांगले करायचे, आपल्या विचारावरती सगळं बदललं जातं, इतर कोणी काही बदलू शकत नाही. आणि आपले कष्ट, एक तर आपण असे उपाय केले म्हणजे खूप पैसा मिळणार नाही, फक्त आपल्याला एक मानसिक समाधान मिळणार, आपले विचार चांगले होणार आणि त्याच्यासोबत आपल्या कष्टाची जोड द्यायची, म्हणजे आपले दिवस बदलत राहतात. तर असो, आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यानंतर दुपारी आहो जेव्हा जेवण करायला आले तेव्हा मला सहज बोलले, चल तुला एक चक्कर मारून आणतो. आणि ते सहज बोलले नव्हते, कामानिमित्त काहीतरी त्या नर्सरीच्या बाजूने ते गेले होते आणि त्यांना तिथं रोपं आलेली दिसली होती. मग आम्ही दोघं गेलो आणि काय काय रोपं आणले ते तुम्हीच बघा.
मस्त अशी ही दोन हँगिंग घेऊन आले. बॅक कॅमेऱ्याने दाखवत तुम्हाला. हे खूप सुंदर आहे, हिरवंगार दिसतंय. पण ह्यावेळेस ना मी त्याला दोरीनं अगोदर सेपरेट हँगिंग करणार आहे, कारण मागचा अनुभव आहे दोनदा तुटलेला. तर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. हे बघा, खूप मस्त आहे. फुलं बिलं काही येत नाही त्याला, फक्त हे हिरवंगार असंच राहते आणि एकदम छान दिसते. पण फार नाजूक आहे बरं का, तुटते असं तट तट तट. कसं काय आहे आता ही लावल्यावर कसं येतंय काय बघावंच लागेल. हे असं आहे आणि दुसरं हे असं आहे, चिनी गुलाबच म्हटलं तरी चालेल बघा तुम्ही. आता वाऱ्यानं ना ह्याची फुलं थोडी वाकडी तिकडी झाली, पण भरपूर. अगं बाई, तुकडा पण पडला बघा. आता ह्याला लावते कुठंतरी. आणि हे असं आहे बघा, खूप मोठी फुलं आहेत ह्याची. सेम चिनी गुलाबचाच पॅटर्न आहे, डार्क राणी कलर आहे. तर अशा दोन हँगिंग आणलेत. आजचा दिवस काही मला आराम करायला भेटलाच नाही. झाडं घेऊन आले आणि अहो गेल्यानंतर म्हटलं आता आपल्याला हळदीचं लेपन करायचे उंबरठ्याला, तर मस्त असं दरवाजा वगैरे पुसून घेऊया आणि दरवाजावरती पण मस्त असं स्वस्तिक काढूया. म्हणजे स्वस्तिकशिवाय आपल्या कुठल्या शुभ कार्याची सुरुवातच नसते. त्यामुळं म्हटलं त्यानिमित्ताने स्वच्छता पण होऊन जाईल आपली. तर मस्त असा दरवाजा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतला पाठीमागून पुढून. बऱ्याच वेळेस असं होतं की आपण सगळं आवरतो आणि आपल्या घराचे दरवाजे पुसायचे राहतात आणि काय होतं, येता जाता सगळ्यात जास्त जर हात लागत असेल ना तर तो आपल्या घरातल्या दरवाजांनाच लागत असतो. म्हणून माझं असं असतं की 8-15 दिवसातून मला जेव्हा कधी वेळ भेटेल ना त्यावेळेस दरवाजा मी पूर्ण पुसून घेत असते, वरची बाजू वगैरे, आणि उंबरा पण पुसून घेत असते. शक्यतो उंबऱ्याला ना माझं नेहमी अत्तर वगैरे लावलेलं असतं. नेहमी आपण जसं आपला चेहरा स्वतः नीटनेटके राहतो ना, तसं आपल्या घराचं मुखद्वार पण आपण जितकं स्वच्छ सुशोभित करून ठेवू, सुवासिक ठेवू, तेवढीच आपल्या घराकडं लक्ष्मीचे आकर्षण होतं आणि लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या कष्टाला यश देते असं असतं. म्हणजे नेहमी चांगले विचार करत राहायचं, म्हणजे चांगलं घडत जातं. तर इथं काय चालू आहे तर झालंय असं की इथं कोपऱ्यात ना मी मनी प्लांट लावला होता आणि तो बराच वाढलाय आता आणि तो वेल खाली पसरायला लागलाय. तर तो वेल ना मला वरच्या बाजूला असा मस्त बांधून घ्यायचा होता.
गेली अगं.
आणि इथं तुम्हाला काय दाखवत होते तर आज ना माझी इच्छा होती की गाईला आपण थोडंसं खाऊ घालावं म्हणून. आणि कधी नव्हे ते आज गेटवरती, म्हणजे नेहमी तर गाई येतच असतात, पण आज ती तांबड्या रंगाची गाय आहे ना खूप उशीर झालं गेटवरती येऊन थांबली होती. तर तिला ना मस्त अशी डाळ आणि गूळ खायला घातले. म्हणजे आपण ज्यावेळेस आतून मनापासून एखादी इच्छा व्यक्त करतो ना तर तिला आपल्याला त्या जागेपर्यंत जावंसुद्धा लागत नाही, त्या गोष्टी ॲटोमॅटिक घडून येतात. आणि मग तिला डाळ आणि गूळ खायला घातलं. तुम्ही पण असं कोणत्याही वारी तुमची इच्छा असेल, गुरुवार वगैरे गाईला डाळ आणि गूळ खायला घातलेली खूप चांगलं असतं, किंवा गूळ चपाती खायला घातलेलं चांगलं असतं.
मी पहिल्यापासून म्हणजे आत्ता करते असं नाही, जे 7-8 वर्ष झाले ज्या ज्या गोष्टी मी करते ना त्या गोष्टी तुमच्याशी शेअर करते. असं नाही की आज कोणाचं तरी बघितले आणि आजच चालू केले आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त असं ते तर गाईला खाऊन झालं, पण ती गाई तोपर्यंत मोबाईल आणेपर्यंत निघून गेली होती. आणि इथं बघा रांगोळी काढली संध्याकाळी आणि उंबरठ्याला हळदीचं लेपन पण करून घेतले. आणि ह्याचा व्हिडिओ मी अगोदर खूपदा शेअर केला आहे, त्यामुळे मी आज फक्त तुम्हाला माझी सगळी पूजा झाल्यानंतर व्हिडिओ शेअर करते. त्यानंतर घरातली जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे ती आपल्या पूर्ण निघून जावी म्हणून जो काही दिवा मिठाचा लावला होता तो सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं ना मस्त असं हळदीचं लेपन करून घेतले. हळदीचं लेपन करत असताना हळद आणि आज मी तुम्हाला जे काल व्लॉगमध्ये दाखवलं होतं ना चाफ्याचं अत्तर आणि मस्त असं गुलाबजल थोडंसं पाणी मिसळून हळदीचं लेपन तयार केलं आणि ते उंबरट्याला बघा असं छान लिपून घेतलं. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढली, दोन्ही बाजूला दिवे लावले आणि इथं रांगोळी काढली ना तिथं माझ्याकडून आज गडबडीत मी नेहमी रांगोळी काढत असताना श्रीराम समर्थ लिहित असते, श्री काढायचा विसरून गेला. हे आता मी ज्यावेळेस vlog एडिट करत होते, व्हॉइस ओव्हर करत होते आणि त्यावेळेस लक्षात आलं, त्यासाठी खरंच क्षमस्व. आणि मला कित्येकदा पण जसजसं अंधार पडेल ना, 6ला तर माझी पूजा पूर्ण करून झाली होती, अंधार पडेल ना तितकं ते पूजा वगैरे छान दिसत होती आणि मला वाटायचं की आणखीन दाखवावं तुम्हाला. आणि इथं बघा असा मिठाचा आणि दिवा लावून घेतला. आणि खरं तर या दिव्यात ना मी मोहरीचं तेल वापरले. जर या उपायासाठी कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता, पण मोहरीचं तेल वापरलं तर अतिउत्तम. आणि म्हटलं छान असं इथं स्वामींची प्रतिमासुद्धा तुम्हाला दाखवून घ्यावी. आणि ही प्रतिमा ना घराच्या ईशान्य कोपऱ्यात आहे आणि तो जो दिवा लावायचा होता ना तो सुद्धा घराच्या ईशान्य कोपऱ्यात लावायचा होता. आणि इथं गेटवरती ना घराची दक्षिण बाजू आहे, तर तिथंसुद्धा आपल्या पूर्वजांसाठी 2 दिवे मी लावून घेतलेले आहेत. आणि आजचा vlog मला जितकं प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करता आलाय ना तेवढा मी शेअर केलाय. vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.